माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा संसार. Welcome back to my channel Anita Ingle Marathi vlogs. तर मैत्रिणींनो, तुम्ही म्हणत असाल आज काय झालं अनिता ताईला, आज गाणं कसं का सुरुवात केली? तर मला ना बरेच जण भेटत राहतात, नातेवाईक म्हणा, मैत्रिणी म्हणा. जेव्हा त्यांना मी सांगते किंवा ते विचारतात मुलं काय करतात, कुठं आहेत, जेव्हा त्यांना सांगते की मुलं आता आपापल्या करिअरसाठी लांब गेली आहेत, तर पूर्वेश मुंबई साईडला आहेत आणि अंकित दिल्लीला आहे, असं जेव्हा मी सांगते की मुलं आता जवळ नाही आहे, तर ते म्हणतात की अरे वा, खूप मस्त, छान, एन्जॉय करा, राजा राणीचा संसार करा. तर म्हणून आज मग म्हटलं की चला गाण्याने सुरुवात करूया. तर मी माझ्या घरची राणी आणि माझा नवरोबा माझ्या घरचा राजा. तर राजा राणी कसले हो, इथं दोन जणं असो चार जणं असो, आपल्याला जी कामं आहेत ती करायचीच असतात. असो मॉर्निंगची सुरुवात तर झालेली आहेत केव्हाचीच, योगा वगैरे झाला, पाणी भरून झालं, फ्रेश होऊन झालं, चहा पाणी सगळं झालं, त्यानंतर टिफिनची तयारी करत आहे. मस्त आज आलू मेथीची भाजी करत आहेत. तेलात हिंग जिरे मोहरीची फोडणी देऊन लसूण कढीपत्ता घातला, हिरवी मिरची घातली, कांदा घातला आणि याला छान तेलावर ते परतून घेत आहेत. आणि जे माझे राजा आहेत ना ते पूजा करत आहेत. तर राजा राणी म्हणतात ना, तर खरं तर छान वाटतं आणि खरंच आहोत आम्ही राजा राणी. तर इथं मी मीठ, हळद, तिखट घातलेलं आहे, यालासुद्धा छान परतून घेत आहेत. तर मग आता बघा, अर्ध आयुष्य तर आपण मुलांसाठीच घालतो, त्यांना मोठ्या मोठं करण्यामध्ये आणि त्यांच्या एज्युकेशनमध्ये सगळं काही वेळ आपला त्यांच्यामध्ये जातो. आणि जेव्हा ते त्यांच्या करिअरसाठी त्यांची धडपड सुरू असते तेव्हा आपण निवांत होतो. मग आपण निवांत झालो म्हणजे राजा राणीच झालो. तर आपल्या घरासाठी तर आपण राजा आणि राणीच असतो, प्रत्येकजण आपल्या घरातला राजा आणि राणी असतो. तर इथं बघा राणीची भाजी <laughs> बनत आहे आणि इथं बटाटे घातले आहेत, थोडंसं पाणी घातलं आहे मी. तर मेथी नंतर घालणार आहेत, बटाटे थोडेसे शिजल्यानंतर थोडं पाणी घालत आहे वरून, बटाटे खाली लागायला नको, करपायला नको म्हणून. थोडीशी भाजी अशी म्हणजे लुसलुशीत हवी आहेत म्हणून. तर एक दोन तीन मिनटांनी मी बघितलं तर छान पाणी देखील थोडं आटलं होतं आणि बटाटे देखील शिजले होते. ताटावरचं पाणी आता काढून घेणार, ते ठेवणार नाही आहे. आणि आता यामध्ये मी मेथी घालत आहे. तर अशी भाजी टिफिनमध्ये खूप छान लागते. मेथीची भाजी मला लहानपणी आवडायची नाही, पण बाळंतपणामध्ये मेथीची भाजी खूप खावी लागली तेव्हा तिची चव आणि तिचं जे काही गुण आहे ते सगळे समजले, तेव्हापासून मेथी खूप खायला लागली आहे. जेव्हा मेथी खायची नाही ना, तर आई मुगाच्या डाळमध्ये मेथीची अशी सुकी भाजी करून द्यायची, बटाट्यामध्ये मेथी घालून बनवून द्यायची किंवा मेथीचे पराठे बनवून द्यायची. जसे आपण आपल्या मुलांना मेथी खात नाही, पालक खात नाही म्हणून वेगवेगळे आयटम करून देते, तसेच माझी आईसुद्धा मला करून द्यायची. आई शेवटी आईच असते. तर हे बघा, इथं माझी मेथीसुद्धा शिजली आहे आणि अशी मस्त लुसलुशीत मेथीची बटाटा मेथीची भाजी तयार झाली आहे. तर हे राजा राणी दोघांची आहेत. तर आज तुम्हाला vlogमध्ये राजा राणीचं ऐकायला मिळणार आहे. vlog शेवटपर्यंत बघा, फक्त रेसिपीच नाही बरंच काही शेअर करणार आहे. कोथिंबीर घातला आहे भरपूर आणि त्यालासुद्धा मिक्स करून घेत आहे. तर राजासुद्धा उठल्यावर ते त्यांचंसुद्धा रुटीन असतं, ते सुद्धा काही गोष्टीमध्ये मदत करतात. नंतर त्यांची आंघोळ वगैरे आटोपली की ते पूजा वगैरे करतात. आणि आता राजाची नाश्त्याची वेळ आहे आणि राजाचा फेवरेट नाश्ता आहे दूध चपाती. तर त्यांच्या दोन चपात्या आधी टाकून घेतल्या आणि गरमागरम चपातीवर ते तूप लावलेलं आहे आणि दूध गरम करायला ठेवलं आहे. तर असं दूध चपातीचा नाश्ता रा राजाला आठवड्यातून तीन वेळा तरी मिळतोच. बाकी दिवस मी थोडंसं वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करते. उपमा आहे, गोड शिरा आहे, पोहे किंवा मग थालीपीठ किंवा कुठले पराठे असं काहीतरी करत असते. पण ज्या दिवशी मला हे सगळं करण्याचा कंटाळा येतो त्या दिवशी राजाचा हा फेवरेट नाश्ता मी त्यांना देते. तर दूध चपाती त्यांना लहानपणापासूनच आवडते, दूध त्यांचं फेवरेट आहे. आता टिफिन भरत आहे. तुम्ही म्हणाल की हे असं काय विचित्र टिफिन आहे, एक ब्ल्यू आहे, एक स्टीलचा आहे. तर झालं असं की पूर्वेशची बॅग हरवली होती एकदा रिक्षामध्ये, तर त्याचा टिफिनही त्यामध्ये गेला होता. पण बॅग सापडली नंतर, पण जेव्हा हरवली होती त्यावेळेस त्याला मला इकडे तो आलेला तेव्हा त्याला द्यायला टिफिन नव्हता. तर राजाचा टिफिन मी त्यांना दिला, <laughs> म्हणजे मिस्टरांचा टिफिन त्याला दिला. तर यांना आता टिफिन नव्हता म्हणून आता घरामध्ये जे अवेलेबल टिफिन होते त्यातलाच त्यांना मी तो देत आहे सध्या. तर पुरुष जेव्हा त्याच्या पप्पांचा टिफिन आणेल तेव्हा त्यांना तो देईल. आणि आता राजासाठी आणि माझ्यासाठी, राजा राणी दोघांसाठी पपई कापत आहे. तर पपई तर थंडीमध्ये खायलाच पाहिजे, अगदी खूप पौष्टिक असतं, आपल्याला उष्ण देणारं आहे फ फ्रूट आहेत आणि डोळ्यांसाठी तर उत्तमच आहे. आणि पपई प्रत्येकाने खरंच खायला पाहिजे. आणि फक्त राजालाच नाही द्यायचं, आपण आपल्या घरातल्या राणीने सुद्धा पपई किंवा वेगळे वेगळे फ्रूट खायला पाहिजे, आपणसुद्धा आपली काळजी घ्यायला पाहिजे. तर राजाला फ्रूट देऊन आली आणि आता उरलेली भाजी वगैरे काढून घेत आहे. तर ही राणीची उरलेली भाजी आहे. दोन जणांना एवढी भाजी खूप होते, भाजी फारशी लागत नाही आम्हाला. मुलं जर असते ना तर मुलांना ही भाजी नाही आवडली असती, कारण मेथी बटाटा नाही आवडत. तर मग बटाटा वेगळा आणि मेथी वेगळी आमच्यासाठी, असं काही मला ते करावं लागलं असतं. पण आता खरं तर निवांत वेळ मिळतो आहे ना आणि कामही कमी झाले तर खोटं नाही बोलणार, पण छान वाटतं आहे. कारण खरंच अर्धा आयुष्य आपण त्यांच्यासाठी काढलेलं असतं, खूप बिझी असतो आपण आणि आता निवांत वेळ मिळतो आहे. तर तर निवांत वेळ मिळतो आहे म्हणजेच आपण आता राजा राणी झालो आहेत, कारण कामाचं प्रेशर कमी झालेलं आहे आणि मुलं आता त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये धावपळ करत आहेत. नंतर त्यांचेही संसार सुरू होतील एक दोन तीन वर्षांनी.
तर मग आता खरंच मला खूप राणीसारखं फील होत असतं, कारण मी आता कुठल्याही गोष्टीला <laughs> थांबत नाही, स्वतःला थांबवतही नाही. तर इथं राणीचा हा ब्रेकफास्ट तयार होत आहे. रात्री बनवलेला होता मसाले भात, तो छान गरम करून घेतला आहे आणि मी सुद्धा आता पपई खात आहे. पपईसुद्धा घेतले आहेत आणि भातसुद्धा. आता हा राणीचा नाश्ता तयार आहे. तर दोघांनाही ब्लड प्रेशरची गोळी घ्यावी लागते राजा राणीला, तर त्यामुळे आम्हाला ब्रेकफास्ट करणं थोडं गरजेचं आहे. मग माझं मूड नसला तर मी कधी कधी करतही नाही. तर आम्हाला काळं मीठ टाकून आवडतो फ्रूट वगैरे कुठलाही, तर काळं मीठ टाकून घेतलं आहे. आणि राजा गेले ऑफिसला, मी म्हणजे राणीने किचन वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि आता फरशी पुसत आहे. आता आपण आपल्या संसाराची राणी असतो आणि आपला नवरा आपल्या संसाराचा राजा असतो, पण तरी आपल्याला घरचे कामं करावेच लागतात. तर राणी म्हणणं योग्य आहे नाही आहे ते तुम्हीच ठरवा, पण हां, आपण आपल्या घराची राणी असतो, कारण आपलं घर आपण चालवत असतो आपल्या हिशोबाने आणि आपल्या घरात आपलं राज्य असतं, हो की नाही? तुमचे तुमच्या घरामध्ये राज्य असेलच, म्हणूनच आपण आपल्या संसाराच्या राणी आणि राजा असतो. तर आता माझी लादी पुसणं वगैरे सुरू आहे. तर मी रोज नाही पुसत, दोनच मेंबर आहेत, तर त्यामुळे एक दोन दिवसाआड मी घर पुसते, पण त्यापेक्षा जास्त दिवस मी होऊ देत नाही, कारण मलाच ते मग विचित्र वाटते. म्हणजे घरामध्ये काम करण्याची किंवा खाण्याची सुद्धा इच्छा होत नाही, कारण आम्ही दोघंही इतके म्हणजे सफाईवाले आहेत, इतकी म्हणजे खूप आम्हाला किडा तुम्ही म्हणू शकतो <laughs> की cleaning चा. म्हणजे अगदी कुठेही एखादी कचरा पडला असेल ना, तर दोघांच्या नजरेत पडलं म्हणजे आम्हाला ते क्लीन करायलाच पाहिजे असं असतं. आणि माझ्यापेक्षा तर इंगळे साहेब म्हणजे माझ्या घरातला राजा, त्यांना अजिबात म्हणजे अशी घाण वगैरे अजिबात आवडत नाही घरामध्ये. जर मला एक वेळ नाही जमलं तर स्वतःहून करतील, पण त्यांना cleaning प्रचंड म्हणजे आवडते. आणि खरं आहे की साफसुथरं घर असेल तर आपल्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी राहते. आपल्या आजूबाजूचा जो ओरा आहे तो स्वच्छ असतो, पॉझिटिव्ह असतो. घरात तर खरंच साफसफाई ठेवायलाच पाहिजे. आणि इथं मी आता बाल्कनीमध्ये गेली आहे. मी क एक दोन दिवसाआधी माझी जुती वगैरे स्वच्छ केली होती. आता हिवाळा सुरू झाला आहे तर जुती पाहिजेच, तर ते काढून ठेवली, ते सुकली आहे तर मी तिला काढून ठेवली. आणि धनतेरस दिवाळीला जो प्रसाद चढवलेला होता नारळाचा, ते काय करायचं म्हणून तसे विचार केला होता, तर मिस्टरांनी फोडून आणि लगेचच त्यांना उन्हामध्ये ठेवून दिले होते. तर तेव्हापासून ते उन्हामध्ये सुकवत होते, सुकत होते. त्यांना अलटीपलटी करत राहिली मी आल्यानंतर आणि त्यांनीसुद्धा केलं होतं. तर आता हे छान सुकून झाले आहेत. तर याचं मी किस करून ठेवणार आहेत. बघू शकतात किती छान सुकले आहेत की त्याचं ह्या ओलं खोबरं होतं त्याचं छान असं सुकून खो सुकलेलं खोबरं झालं आहे आणि छान तुकडंसुद्धा तुटत आहे, म्हणजे आता हे छान सुकलं आहे. पण आज मला याचा किस करण्याचा म्हणजे वेळ नाही आहे, तर उद्या वगैरे याचा किस करून ठेवेल किंवा मग याला मिक्सरमध्ये जर बा होत असेल तर मिक्सरमध्ये करून घेईल आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, बाहेर ते खराब होऊ शकतं परत. आता इथं राणीची भांडी वगैरे झाली आहेत, राणीचं किचन cleaning झालेलं आहे आणि राणी तुम्हाला दाखवत आहेत एक वस्तू. तर याच्याबद्दल शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, बऱ्याच जणांनी पाहिला, बऱ्याच जणांनी नाही पाहिला असेल तर पाहू शकतात. तर हे बघा, हे खूप सुंदर असं ब्लॅक कॉटनचं ब्लाऊज मी मागवलेलं आहे, readymade blouse, आणि त्यावर तुम्ही बघू शकतात मधुबनी प्रिंट आहे. तर माझी एक साडी आहे ब्लॅक साडी, जी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवली आहे आणि vlog मध्ये तर बऱ्याचदा मी दाखवलेली आहे. त्या साडीवर मला हे परफेक्ट मॅच ब्लाऊज मिळालेलं आहे. कधीची मी शोधत होते, माझ्या साडीमध्ये प्लेन ब्लाऊज होतं तर मला शिवायचं नव्हतं, तर मला असं परफेक्ट मॅच मिळालेलं आहे. प्रिंट सेम आहे आणि फ्रंट हुकचं आहे, तर अगदी कम्फर्टेबल आहेत आणि अस्तीन छोट्या नाही आहे, बाह्या छोट्या नाही आहे, अगदी कोपरापर्यंत येतील अशा अस्तीन आहेत. कापड अगदी स्मूथ आहे, खूप भारी कापड आहे हे आणि फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला मला हे मिळालेलं आहे. आणि मी चाळीस नंबर घेतला आहे, तर ॲक्च्युली थोडं मला मोठं होत आहेत, पण कॉटन आहे, श्रिंक होऊ शकतं पुढे, त्यामुळे हे मोठंच घेतलं आहे. आणि याला मी आता शिलाई मारून घेईल, माझ्या मापाचं करून घेईल, म्हणजे पुढे जर मला त्याला काढायचं असेल तर काढूसुद्धा शकते. तर छान अशा बाह्यासुद्धा आहेत आणि प्रिंट खूप भारी आहेत, पूर्ण ब्लाऊजवर हे प्रिंट आहेत, मधुबनी प्रिंट. आणि आता राणी रेडी झाली आहेत, म्हणजे कपडे वगैरे चेंज केले आहेत आणि राणी केस वगैरे विंचरत आहेत. राणीला जायचं आहे बाहेर, तर राणीचा प्रोग्राम झाला आहे मूवी बघण्याचा. तर माझ्या जे फ्लोअरवरती माझ्या मैत्रिणी राहतात त्यांच्यासोबत माझा प्लॅन झाला आहे मूवी बघायचा. तर आधी हे मूवी बघण्याचा वेळ तर अजिबात राहायचा नाही, पण आत्ता हल्ली आम्ही मी जावांसोबतसुद्धा जाते, मैत्रिणीसोबतसुद्धा जाते. तर असं मूवी बघायला मी जात असते आधीमध्ये. मराठी एखादी मूवी लागली ना की ती बघायला हमखास जातेच जाते. मराठी खूप छान म्हणजे मूवी असतात, हल्ली खूप छान छान मूवी निघतात आपल्या मराठीमध्ये. तर इथं केस सिम्पल मी विंचरले आहेत आणि काहीच मेकअप केला नाही आहे. आणि हा जो पफ तुम्ही बघतात ना, हा लहान बाळांसाठी असतो, त्यांना पावडर लावण्यासाठी. <laughs> तर मला रोजची जी पावडर लावते मी यानेच लावते.
कारण याच्याने खूप व्यवस्थित पावडर लागते, त्यामुळे मग मी त्यानेच लावते. आणि कुठलाच मी मेकअप करत नाही, कारण मी मूवी बघणार आहे, मूवी मला नाही बघणार आहे. <laughs> तर इथं मी लिपग्लॉस लावत आहे जस्ट हर्ब्सचा. तर हिवाळ्यामध्ये माझ्या होटांची खूप खूप वाट लागते, तर मी लिपस्टिक अवॉइड करते आणि लिपग्लॉस किंवा वेसलीन हे असं काही लावत असते, कारण खूप ड्राय स्किन आहे होटांची. मलाई तूप वगैरे हे सुद्धा माझं कंटिन्यू सुरू असते. चार महिने मला फार टेन्शन येतं हे हिवाळ्यामध्ये माझ्या ओठांचं, काही ना काही त्याला म्हणजे फाटतात किंवा मग रक्तसुद्धा म्हणजे येऊन जातं इथपर्यंत ते फाटतात, साल निघते त्यांची. तर माझी स्किन खूप ड्राय आहे, तर मी आता बॉडी लोशनसुद्धा लावून घेत आहे. थोडंसं ना हिवाळा आपल्याकडे म्हणजे मुंबई उपनगराकडे सुद्धा होत आहे हळूहळू सुरू, तर खूप गार वाटत होतं. तसं मी स सनस्क्रीन लोशन सकाळीच लावून घेतलं होतं, पण तरी मी थोडंसं कोल्ड क्रीम म्हणजे लावून घेतलं आहे. आणि आता इथं डिओ मी मारलेला आहे, कारण त्याशिवाय मला बाहेर जाणं आवडत नाही. आणि मी झाले आहेत रेडी. आणि आता सगळं काही मी तयार करून ठेवत आहे, म्हणजे मैत्रिणीने हाक मारली म्हणजे निघायला बरं आहे. पर्स, दुपट्टा, चाबी वगैरे सगळं काढून ठेवलं आहे. आणि आता आले आहे किचनमध्ये. तसा नाश्ता माझा पोटभर होता आणि मी एरवी ह्या वेळेस जेवत नाही, थोडंसं दीड पावणे दोनला वगैरे जेवण करते. पण आम्हाला निघायचं होतं, आता साडेबारा वाजले आहेत, एक दहा मिनिटांनी निघायचं होतं. तर म्हटलं चला एक चपाती खाऊन घेते, कारण माझी फेवरेट भाजी होती, तर राहवत नव्हतं. आणि आल्यानंतर म्हणजे खूप उशीर होईल तेव्हा जेवत जेवण करता येणार नाही, जेवणाची वेळ निघून जाईल. म्हणून मग मी आता खाऊन बघत आहे भाजी कशी झाली. तर बघा खूप छान टेस्टी भाजी झाली आहे, तुम्हाला मी सांगत आहे. आणि आता ही एक चपाती भाजी मी खाऊन घेते. मैत्रिणीने हाक मारली आहेत आणि मी आता निघायला रेडी झाली आहेत. तीन म्हणजे अजून दोन माझ्या मैत्रिणी आहेत, मी आणि आम्ही असे तिघंजण जात आहोत. तर ज्युती बघा वॉश करून ठेवली होती, तीच मी इथं घरातच वेअर करत आहेत आणि आता निघते. तर आजचा vlog मी इथंच संपवत आहेत. कसा वाटला माझा राजा राणीचा <laughs> vlog, राजा राणीचा संसार किंवा राजा राणीचा राजा राणीच्या संसारामधला राणीचा रुटीन <laughs> तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.